आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 11 ऑगस्ट 2024 रोजीचे भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आज 11 ऑगस्ट 2024 रोजी सोन्याचे भाव हे स्थिर राहिले. मागील काही दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये प्रचंड चढउतार होताना आपण बघितले आहे. मित्रांनो, आपल्याला रोजचे सोन्याचे भाव विषयी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या चॅनल रोजचे सोन्याच्या भावांविषयी माहिती दिली जाते. पुढे आपण पाहूया 22 कॅरेट सोन्याचे भाव. यामध्ये 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव 11 ऑगस्ट 2024 रोजीचे आहेत 6347 रुपये आणि 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 63,475 रुपये. पुढे 24 कॅरेट सोन्याचे भाव. 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6930 रुपये. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 69,296 रुपये. 11 ऑगस्ट 2024 रोजी चांदीचे भाव आहेत 79,920 रुपये. 1 किलो 999 शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत 79,920 रुपये. आपण आता 11 ऑगस्ट रोजीचा 10 ग्रॅम सोन्याचा भाव हा शुद्धतेनुसार पाहणार आहोत. 999 शुद्धतेचे सोन्याचा भाव आहे 69,296 रुपये. 995 शुद्धतेचं सोनं आहे 69,019 रुपये. 916 शुद्धतेचं सोनं आहे 63,475 रुपये. 750 शुद्धतेचं सोनं आहे 51,972 रुपये. 585 शुद्धतेचं सोनं आहे 40,538 रुपये आणि 999 शुद्धतेची चांदी आहे 79,920 रुपये. मागील काही दिवसांपासूनचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.